So guys good morning. आज डायरेक्ट क्लिप घेतलाय बाहेर आल्यावर. ॲक्च्युली काय आहे, आमचा रिसॉर्टचा प्लॅन होता तो सक्सेसफुली झाला आहे. म्हणजे आता आम्ही चाललो आहोत सगळे रिसॉर्टला. जास्त लोक नाही आहेत, भले आम्ही चार चार जणच आहोत. म्हणजे किती लोक आहेत, सॉरी <laughs> सॉरी किती लोक आहेत ते तुम्हाला समजेलच पुढे. आता मी आलो आहे सक्षमच्या इथे बिल्डिंगच्या खाली. तर सक्षम येईल तेव्हा मी तोपर्यंत वेट करतो त्याचा. आणि खूप एक्सायटेड, सॉरी खूप एक्साइट आहे मी गाईज फिरण्यासाठी, कारण आहे ना ॲक्च्युली कामाच्या व्यापामुळे मला मध्ये सुट्टी नव्हती मिळत, म्हणून मी आम्ही आजचा दिवस निवडला जेव्हा मला सुट्टी असते. म्हणून म्हटलं चला जाऊ जरा फिरायला. आणि आज काय काय होणार आहे, कुठे मजा मस्ती आणि कुठला बीच वगैरे, बीच नाही सॉरी कुठला रिसॉर्ट आणि जाणार तर माहिती नाही, पण खूप एक्साइट आहे. आणि गाईज माझा न्यू लुक कसा वाटतो ॲक्च्युली ना, काय माझ्या ब्लॉ लुक लुकमध्ये म्हणजे जो मी लुक करणार होतो त्यात मला असं वाटलेलं छान वाटेल, बट सो असू दे. आता सक्षम येईल, मी सक्षमला कॉल करतो आणि मग आपण पुढे जाऊ. पेट्रोल भरायचं आणि बाकीच्यांना पिकअप करायचं आणि बस. तात्पुरत्यासाठी बाय, आपण भेटू नेक्स्ट क्लिपला. सक्षमला घेऊन निघालोय.
साल्या युट्यूब व्हिडिओवर टाकशील, मम्मी बघायची.
काय काकींना माहिती नाही गाडी चालवत होतो?
चालत तर माहिती आहे.
हां मग ठीक आहे भाई. आमच्या काकी आहे का, हा आमच्याबरोबर गाडी चालवणार आहे. आम्हाला म्हणजे आमच्याबरोबर सेफ म्हणून हा आणि मी असे आम्ही दोघंच आहोत आणि आदित्य एक आहे गाडी चालवणार. आता सध्या खडबड खडबड आहे नाही पुढची.
पुढची गल्ली, पुढची.
आता माझ्या घरी चाललोय आपण, तिकडनं अजून एक गाडी उचलू आणि जाऊ रिसॉर्टसाठी. मी चोमो वाटत असेल गाईज, मी केस असे कापलेत ना, आणि केस कापल्यानंतरचा एक काही ब्लॉग नाही घेतला. डेली ब्लॉग्स आणि पावसाचे ब्लॉग्स तुम्ही बघितला असेल, बट आता रिसॉर्टचा खूप दिवसांनी ब्लॉग येतो. ॲक्च्युली वर्षाने येत असेल, आमचा पण प्लॅन एका वर्षाने झालाय. सो खूप एक्साइट आहे. Let's go.
साईडला घे, साईडला घे.
कशाला
मध्ये घ्यायचा नाही का?
अळू माया की पब्लिक हाय करो
ई.
चूप असे क्लिप ए
हगला हगला इकडे.
आणि तसं पण तू नंतरला माईक ओव्हर करतोस ना.
खरं सांगतो, आंघोळ केलीस?
हो.
मग ठीक आहे. ते म्हटलं मंदिरात बसला का तो माझ्यासोबत बाजूला येऊन?
नाही, तो
ए,
आम्ही
केस बीस धुवून आलेला माझे.
आंघोळ म्हणजे माहितीये का काय?
काय
पाणी घेतलं आणि फेस वॉशनी पहिले तोंड धुतलं.
ए, चला रे, जायचं आहे.
शी अरे फेस बॉस भाई, आपल्याला काय माहिती नाही, आपण अशा गोष्टी करत नाही, पाप लागतं.
फुल तयार झालेले आहेत.
हे बघा
ए, रोड रे.
एक जण अजून येणार होता, ह्याचा मित्र सक्षमचा, पण तो कॅन्सल झाला.
ले लद्दाखला, ले लद्दाख.
मी तिकडे मेन गेटला, तुम्ही या तिकडे, मी बोलत बोलत चाललो. गाईज हे बघा, आम्ही आलेलो देवी आईच्या दर्शनाला. ट्रायपॉड बॅग आहे ते मला काढायचं आले कंटाळा. देवी आईचं दर्शन घेतलं आणि आता चाललोय आम्ही फाय. आता जेटीला चाललोय. ॲक्च्युली जेटीला जायचा प्लॅन आहे, कारण खूप लवकर छायला खूप आठ साडेआठच झाले आताशी, आणि मग जेटीला चाललोय म्हणतं चला जेटीला जाऊ, असं सगळे बोलतं जेटीला जायचं. म्हटलं चला जाऊ. हे तुम्ही पण देवी आईचं दर्शन घ्या.
बस झालं. अरे हा खरं आहे बघा इथे किती छान छान. प्लस इथे आता ड्रेस कोड पण आलेत, म्हणजे देवी आईचं दर्शन घ्यायचं असेल ड्रेस कोड घ्यावा. आता जीन्स वगैरे अलाउड नाही. चल let's go. माझी गाडी आली, मी बसतो गाडी. लेट्स. वळणदार रस्ते काय भारी वाटते ते बघा. हे पण न्यू ओल्डलाच चाललो येड्या, न्यू तिकडे आहे. चल सरळ चल, सरळ चल, मी सांग. हा काय
त्याच्यात ना हे ट्रक पण जातात, दोन
ट्रक वगैरे पण जातात.
कुठे आलो आपण?
ट्रक जातात.
हा सॉरी, जेटीला आलोय बघा. न्यू जेटी महाराष्ट्र नाही सॉरी काय तिकडे, हा महाराष्ट्र सागरी मंडळ.
महाराष्ट्र सागरी यांच्यातर्फे ओपन केलेली आहे.
ए बघा बोट जाते तिकडनं पालघरला, इकडनं काहीतरी वीस का दहा रुपये.
अरे तिथे दाखव ना, स्वतःचं तोंड दाखवून बोलतो तिथं.
थांबा तुम्हाला दाखव. पालघरला जाणाऱ्या बोटी इथून आता झाल्या आहेत अवेलेबल आणि फायनली आत्ता चालू झाल्यात बोटी.
अरे बोटींमध्ये
काय ते नाही सांग सांग
भाईंदरची गाडी आहे ती, भाईंदरची गाडी आहे ती.
हे पाणी आहे, तुम्ही कधी बघितलं नसेल, आमच्यासारखे अमीरजादी लोकच बघू शकतात, कारण की ते विरारमध्येच आहे.
भाई ती.
हे वाहतं पाणी आहे ते. इथे या, इथे या.
हा इथे हाड, मी नाही ना तिकडे. चल
दाखव तरी.
पाहू शकतात पाणी कसं जात आहे,
ए बा मी दाखवतो ते, मी मी दाखवतो.
नाही हाड. नाही मला काळजी माझ्या फोनची, माझी नाही.
बघू शकता. अरे या होल मधून दाखव.
पाहू शकतात. ह्याच्यातनं गेल्या वेळेला पियुष पडलेला, मी उडी मारून त्याला काढलेलं.
हो का? तू उडी कशी मारली त्याच्यात?
मी त्याच्यातनं ना ह्याच्यातनं उडी मारली ना.
अच्छा
हा मग बरोबर आहे.
फालतू बच्चन. चल
हा ठीक आहे.
मग ह्याच्यातनं उडी मारायला
चला चला, मला बाली घ्यायची, मी बाली घेत नाही ना.
बाली कुठून?
हा इथे जरा टाइम कुठे आहे?
महाराष्ट्र पोलीस.
महाराष्ट्र सागरी आहे what is. अच्छा हा ती त्या लोकांचे मध्ये झालेलं ना, मध्ये ते युद्धाचं चाललेलं तेव्हाच.
अरे तसं बोल ना, फाटली ना माझी.
हा मध्ये ना आताच ते येड्या.
आपण चालत चाललो, त्यांना कुठे माहिती आपल्याकडे गाड्यात काय.
नाही झालं युद्ध संपलं. नाही युद्ध चालू आहे
संपलं युद्ध.
टी शर्ट टाक ना, माझ्यासारखं कर, टी शर्ट टाक.
पण इकडे नाही येणार आहे आता. पालघर सेफ आहे. येलो अलर्ट दिलाय गाईज. गाईज आता डायरेक्ट रिसॉर्टला चाललोय आपण.
दादा इकडे पळवतात.
मागाशी जी क्लिप होती ती काय घेत नाही मी, एडिट करेन एडिट, कारण भरपूर क्लिप्स एडिट होणारच, कारण इथे फक्त फालतूगिरी झाली, फालतूगिरी आहे. म्हणजे मला जाम मजा येते ॲक्च्युली, एन्जॉय पण करतो. आणि समुद्र आम्हाला लोकेशन नाही माहिती, लोकेशन माहिती ती फक्त सक्षमला आहे. आता तो घेऊन चाललाय आम्हाला कुठेतरी, तो जाऊन आला ॲक्च्युली आधी पण.
आता तो दोन दोन वेळा जाऊन आलाय.
तुमचं काय म्हणणं आहे बोलावे?
एक जण बसा.
आमचं काय म्हणणं नाही, सरळ घ्या वाकडे गांधीच्या न्यूज.
ए तू येत येणार.
नाही नाही, मी
अरे
अरे तुमचं ते ट्रायपॉड नीट नाहीये.
माझं सेट केला आता बघा. चला गाईस let's go for
अरे थांबा, हे मध्ये तरी टाका.
अरे आदू आदू येतोय, आदू गाईज, आदू आपला आदू
अगं बाई ए
अरे मध्ये टाका.
पाजी.
अरे तुमच्या अरे वाकड्या बोच्याच्या
आमचा लॉकर खूप मोठा आहे.
ए रुद्रा, ती ती ते सोड.
क्लिप वाकडी घेतली तुम्ही.
ए रुद्रा, ती कुठे आहे? ती
लहान मुलांसारखी पळाली त्या साईडला आणि मी बिचारा इकडे एकटा आहे. मी आणि आदू. आदू तुम तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हा लोकांना सोडून जातात चालेल. आणि आपण पण एकदम डॅशिंग बाजीमध्ये चालल्यात मध्ये गाईज.
हो
हे लोक ए जेंट्स मध्ये गेले ना.
तर खूप असं रिसॉर्ट आहे हे.
हा जेंट्स मध्येच गेलं. आळवणे.
आम्ही आता बाथरूममध्ये चाललोय, बाय, नंतर भेटू. काही लोक चेंज करायला गेलेत. मी तुम्हाला आता कसं दाखवू, हे बघा,
ते खाल्लं कॅमेरा बिमेरा टाकशील.
हे बघा.
हे बघा, हा आहे मयुरेश.
रुडी, हे कुपन घे ना, हे कुपन घे. इथे खिशात जपून ठेवा.
ओके आदू, हा हा हे ती अच्छा एवढेच आहे. तर हा आहे आदू, आता चेंज करायला चाललाय.
आम्ही काय केलं नाही, तुम्ही नको करू साल्या.
आदू चाललाय आता चेंज करायला.
मी चालले.
तर आणि मयुरेश कुठे? हा बघ इकडे.
काय चाललंय
हा बघा आला आता.
हे वाकडे तिकडे सरळ उभे काय ब्लॉग सरळ स्टेबल लागता.
हिची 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 मस्त आहे बाई.
काय होतं
तर आपण नंतर भेटू, बाय. आलेले आहेत. हा तर जरा जास्तच
काय
चावी कुठली?
एक्सायटेड वाटतोय.
चावी कुठली?
कसं दिसतं काय ते? हे असं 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 करणारे आज बंद नाही आलाय.
बॉडी तर फुल. हा तो कुठे गेलाय? मोरोलीवाला कुठे गेलाय?
Is busy.
Is busy. हा आपण इकडे जाऊ शकतो रे. ओ सक्षमची चप्पल हा बंदा घेऊन आलाय.
चपला
बंद. आता नको टाकू मध्ये. अरे नंतर आता तर अरे मग आता फिरायचे रे, पागल आहे का तुम्ही?
हा मग फिरायचं मग काय झालं?
का बिना चपलीचे फिरणार?
हा हा माझी टाकून दे ना आणि मला अत्तर पण घेऊ दे.
तर हे असं आहे परिसर. परिसर हे परिसरच बोलतात राईट?
हा
तू पण काढणार आता चप्पल? मी नाही काढत आहे.
हो
ट्रायपॉड काढतो, ट्रायपॉड.
की त्याला बोलू जा.
आम्ही दोघं पण कोणाला मिस करतोय?
डार्लिंग आहे आमची.
जशला खूप मिस करतोय. आमची इच्छा कधी तो आला असता तर मजा आली असती.
हा.
युवराज आणि पण सगळ्यांना करतोय, बट एक्स्ट्रा करून जास्त करून कोणाला?
जे असला
जशला खूप मजा आली असती, आला असता तर तो.
उंगली करणारा एकटाच आहे ना.
हा एकटा तर फालतूगिरी करायला होता, बाकी हे दोन तर आहेत ते चूप सगळे सगळे
काक्या विकाना जाऊन छेडायचं. सत्य चुकीने सत्य बोललो काही, सॉरी सॉरी.
काक्या बेकीने चढ. तुम्हाला पूर्ण रिसॉर्ट दाखवतो, खूप कडक आहे रिसॉर्ट, मला तर आवडले फार. आणि नाश्ता वगैरेची सोय कशी आहे काय, कारण आपण जरा जास्तच लवकर आलो, म्हणजे ॲक्च्युली ना दहाला ओपन होतं रिसॉर्ट, आम्ही कितीला आलो असू? साडेआठला टच झालं आहे का तर आता नऊला नाश्ता असेल. मला बाली वगैरे घ्यायची होती, मी आज घातली नाही बाली, बट ठीक आहे चालेल. आता सध्या
तो झालं समाप्ती.
ब्लॉग एन्जॉय करू आपण. हॅलो हॅलो, दिसतंय ना काहीतरी करतोय.
रुडी मॅटरेलला जाऊ आपण.
जाऊ ना बाई.
वेळफुल ट्वेल्व फॉर्टी फाय ते एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी.
आता आपण सगळे नाश्ता करतो.
एस्थेटिक हो.
अरे दाखव जरा, व्हिडिओ दाखव.
सेटिंग वगैरे काय.
हा गाईज, आम्ही आले आहे समुद्र रिसॉर्ट मध्ये.
आणि
सो बॅक कॅमेरा दाखवतो आम्ही काय नाश्ता. मिसळपाव आहे इथे आणि चहा घेतला आम्ही तिकडे.
आणि चहा
इकडे बघा, इथे ना इथे इडली अवेलेबल आहे, इडली आहे, कांदे पोहे आणि इथे मिसळपाव आहे. आज सक्षम मला फक्त बोलला इथे इडली मिळते, म्हणून मी मनावर दगड ठेवून आलो. मिसळ असताना सुद्धा या माकडा काय माहिती नाही.
भेटते रे आधी.
तू मागाशी रस्त्यात काय बोलला इडली असते.
आधी या लोकांनी गद्दारी केली.
नाही इडली पण खाणार आहे, इडली पण खाऊया आपण.
इडली पण खाऊया ना दाबून.
नाही आता मी जाता खाऊन घेतो आपण.
अगलाच नशीब फोटो काढताना नाही आला. काही आता आम्ही इडली पण ट्राय करतो. इडली कांदे पोहे आहेत आणि मिसळपावचा फोटो राहायला घ्यायचा.
एवढे पाव खाताना नको दाखवू त्याला.
नाही नाही हाताला लाज लाग.
काय पाव बघा, काही पाव बघ, पाव बघितलंच नाही, लक्षात नाही माझ्या. आता पोट भरलाय, पण ॲक्च्युली मला हे लोक एक पाव आणून देत नाही, त्यामुळे मला ना हे असं आता नुसतं खावं लागतं.
पावाच्या पावा पावाच्या नादात
मी मी आता बोललो मी
पावाच्या नादात गाईस काय झालंय बघा.
वडे, पावाच्या नादात वडे फुटले.
हे बघा आता हे नुसतं खावं लागतंय मला या लोकांच्या कारण.
हा पाहुणे आणून देता, मी पाव आणून
चला आता भेटू बाकी नेक्स्ट क्लिपला. आता तात्पुरत्यासाठी बाय बाय. प्लॅन बिन चालत ना, मस्त स्लायडर बसायला. आणि मला भेंडी इतकी भीती वाटते माझी, फाटते पूर्ण.
मयू माझ्या मागे बसणार आहे गाईज, मयू माझ्या मागे बसणार आहे.
मी कुठे मी कुठे नाही बसणार स्लाईडला बिडला भाई. हे बघा तुम्हाला स्लाईड तुम्ही बघितलं तुम्ही नाही, मला
चल माझ्यासोबत एकदा. ठीक आहे.
होय, आजोबा आणि पप्पा चालले, तू तू पण आहे.
फोबिया आहे,
तुला कोबी आहे?
फोबिया आहे मला ॲक्च्युली. फोबिया असं नाही, मी मी गोळ्या नाही घेतल्या औषधं, त्यामुळे मी पाण्यात जाणं सुद्धा माझ्यासाठी धोकादायक आहे.
ओ ओ
जाईन आता पाणी.
गाईज आमची जनरेशन बघा, सर्वांचा बाप मी, माझा मुलगा तो संतोष गुरव, संतोष गुरवचा पोरगा, हा मयुरेश त्याचा मुलगा,
बाबांना बोलव. हा मी आहे, माझा मुलगा हा तुमचा ब्लॉगर, माझा मुलगा
मी याचा नातू.
आणि मी मयुरेशचा मुलगा.
हा माझा नातू तो
हा मयुरेशचा मुलगा
हे आम्ही दत्तक घेतलंय, हे आता दगदग घेतलंय आम्ही,
मयुरेशचा मुलगा. दगदग नाही रे, दत्तक.
ठाण्यावर.
दत्तक सॉरी सॉरी दत्तक घेतलंय आम्ही ते.
ओ बाबा, ओ बाबा, हा माझ्या माझ्या पो काय बोलतोस?
बोला. माझ्या मुलाच्या इच्छा पूर्ण करत आहोत, मुलाच्या इच्छा पूर्ण करत आहोत.
हा माझ्या पोराला तुम्ही घेऊन
बोला.
आमचं दत्तक घेतलेलं बाळ फार अश्लील
चला.
यस यस,
आहे, ते बघा काय झालं.
मागून काहीतरी करता येते, थांबा हे बघा नाही काय
तुम्ही पाहू शकतात हे काहीतरी आहे इथे.
बोचा आहे माझा, बोचा आहे.
शी शी अश्लील, कट कट,
ते जरा बाळ
काहीच आम्ही आलो तर गर्दी नव्हती, आता आता कुठून गर्दी झाली माहिती
अश्लील आहे. आणि या पोरी बघतोय
ए असं काय नाही
नाही.
अजून कोणी बघतोय?
ब्लॉग हे सगळे
बघून दे ना, मग काय झालं?
माझे ब्लॉग
माझे घरातले ब्लॉग बघतात.
बोलतोस ना आईला माहिती आहे,
हे बघा. आता आम्ही ट्रू ट्रू का काय ते घेतलंय,
आमचा ब्लॉग आहे तो नाही, आमचे फॅमिली ब्लॉग म्हणून मयू बोलतो आणि हे असले असे
घरातल्यांनी
मयूर हे ना, हे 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 जे आपण घेतलंय ना, हे
शब्द वापरतात.
बेकार आहे.
पिऊन बघ. हे धर, एवढं वक्षील वक्षील
नाही हे हातात आहे माझ्या. लेट्स घाबरवू नको मला,
वक्षील नसतं
हट, फालतू आहे ते.
चांगलं आहे. हां ठीक आहे भाई, थांब, मला घाबरू नका, मला पिऊ दे एकदा, आताच खाल्लंय. गाईज आपण टेस्टिंग करूया, एक मिनिट थांबा. हे पकडते हात,
एवढं नाही चांगलं, एवढं कुठे खराब आहे?
पाच पाच येते.
चपरी चपरी न बोल्या कर सोनी वे
अरे खरंच चांगलं आहे.
छोरी आहे, छोरी आहे.
सोनी वे.
मी याला फोन थांबा गाईज, टेस्ट करून सांगू आपण.
तो टेस्ट करतो
हा टेस्ट करतोय हे वाला.
आता आडवा क्लिप ब्लॉग घेतला मी आणि आता उभा घेऊन तू टेस्टिंग सांगतोय माझी. आणि हे बंद करते.
पण आता हे घेतलंय तेव्हा हा टेस्ट करतोय.
हे पितो का रे? होय, हे पाहिजे का रे रुद्र?
टेस्ट कर.
काहीच गावची आठवण आली. गावात पण आपली अशीच असते पेप्सी, पेप्सी वगैरे असतात ना गावातल्या, त्या अशा.
ए मयू
शी मला नाही इकडं इकडनं कम्फर्टेबल नाही, मी घातलंय त्याच्यात. नाही नको मला, मी थांबतो नाही का काय टाक.
नाही पी पी आ करा.
अरे ते गॅसवाला कशाला पितायत आता तुम्ही?
फुगणार पोट, पा पा असं असं वर येणार.
हा फुगणार, उलट उलटा करशील.
अरे एवढी छोटी पोरं कुठे येत आहेत? झाडभर पूल मध्ये आपले पोरं करणार काय?
काहीच घेतलंय पण मला भीती वाटते पियाला. ठीक आहे, चालतंय चालतंय.
या पूलमध्ये आपल्याला पण जायला द्यायला पाहिजे.
कुठच्या देतात मोठ.
का नाही देणार?
लावलेला आहे गाईस.
येस, हे बघा, शी हे हे काहीतरी घेऊन आलेलं आहे. आईला हा आता का असं असं झालाय, असं धरावं लागतं.
चला
चलो let's go.
या ब्रो, या या.
आम्ही ना तीन का चार वेळा जाऊन आलो, पण रिसॉर्ट अजून ओपन नाही झालं. आता ते माणसं. गाईज फायनली रिसॉर्टच्या आतमध्ये आमची एंट्री झाली आहे. दहा वाजले एकदाचे आणि आम्ही आलोय. हे बघा पाण्यामध्ये, आता कुठल्या पाण्यात जायचं आम्हाला काय असं फिक्स नाही.
आता कुठल्या पाण्यात जायचं, कोणाचं
ए यार माझा फोन ठेवणार कुठे पण आपण?
हातात
फोन नाही, मला बॅगेत ठेवावं लागेल. चावी माझ्याकडे देऊन ठेवला आपण.
तो बघ.
Let's go guys. आम्ही बघा इथे आलोय, आता पाण्यामध्ये जाऊ चला.
ए ह्याच्यासोबत कोण जातंय ठेवायला? हा जा. ए गुरव जा, पण उडी मार. व्हिडिओ चालू झाला.
सो गाईज आता ॲक्च्युली मजा मस्ती केल्यानंतरचे क्लिप घेतलेत, कारण आम्ही अजून फिरायचे क्लिप आणि सॉरी त्या स्लाईड्सचे मजा मस्ती जी काय केली ते आम्ही जेवल्यानंतर घेणार आहोत. आता सध्या आमची अवस्था <laughs> विरोध थोबाड दाखव शी सगळे काळे झाले. आम्ही मॉइश्चरायझर लावून पण. ए थांब थांब एक मिनिट, चालूच ठेव चालूच ठेव. लावलंस?
हा
ठीक आहे चाल. हट नाही गपचूप का. गाईज हे लोकांनी व्हेज घेतलं अर्धे आणि मी नॉनव्हेज घेतलंय. त्याच्यात पण या लोकांचा डोळा हे बघा. आता आम्ही तुम्हाला दाखवतो जेवण काय. चिकन आहे, व्हेज पण दोन्ही आहे.
नॉनव्हेज होतं मला आता माहिती पडलं.
त्या लोकांनी व्हेज घेतलाय तो आणि सक्षम आणि मी फक्त नॉनव्हेज. बाई मजा येते काय पण बोला. चला आता जेवण घेतो, मग नंतर भेटू आपण. काय लावायचं गाईज?
अरे पॅन्ट खाली येते रे.
काय मस्त जेवण भाई.
गाईस पॅन्ट खाली येते.
ॲक्च्युली आम्हा लोकांना रिसॉर्ट फार आवडलाय. ह्याला आम्ही रेट एकदम फाईव्ह स्टार एकदम. पुढे गेले.
हे घाबरट येत नाही कुठच्या राईड मध्ये.
मी नाही स्लाईडवर जात गाईज, पण ठीक आहे आता स्लाईडवर या लोकांना किमान मी दाखवू तरी शकतो
गाईज आम्ही मॅट राईड केली, अजून काय केलं?
ट्यूब.
तुम्हाला ना. नाही नाही ॲक्च्युली जेवायच्या आ- जेवायच्या आधी मी क्लिप्स नाही घेतल्या.
ट्यूब केली, ट्यूब वरती आला बस.
आता जेवल्यानंतर मी भिजणार नाही आहे.
हे मुततंय वरनं पाणी.
मी भिजशी खाणार <laughs> मी मी म्हणजे वेवपूलला पण वेवपूलची पण काढणार आहे क्लिप.
वेव पूलला गेल.
अजय
Aesthetic photo, aesthetic photo.
छपरी ढक्कर.
छपरीच होतं ते. मी स्मरण लावायचं मला.
ए
सो आता जेवल्यानंतर परत चालू होईल ना, तेव्हा मस्त आपण सगळ्या स- चला हा घेऊ.
बघू दहाच्या चॉकोबार असेल तर चॉकोबार घेऊ.
आणि आता आईस्क्रीम खायचं ॲक्च्युली.
पैसे
इथे सगळी अं, सगळ्या गोष्टी अवेलेबल हाड रे, सगळ्या गोष्टी अवेलेबल.
चॉको घ्यायला चाललोय गाईज आम्ही, ज्याच्यामध्ये बार पण आहे.
येस. शी काळोखामुळे दिसत नसेल, आपण नेक्स्ट क्लिप कंटिन्यू.
आम्ही बार मध्ये चोको घ्यायला चाललोय.
गाईज आता मी ॲक्च्युली ज्या स्पॉटला उभा आहे भाई, तिकडनं पूर्ण रिसॉर्ट दिसतंय. ॲक्च्युली हे स्लाइड्स भारी आहे बघा. आजूबाजूला वातावरण पण कडक आहे, कडक. खूप भारी वाटतं इकडे येऊन. तुम्हाला मी दाखवतो, थांबा एक मिनिट. हे स्लाइड्स एक सगळे ट्राय करणार आहे. ती बघा तिकडे दिसत भाई, जाम मजा येणार आहे बघा. पूर्ण इथे ते आदित्य आणि तिकडे सक्षम होते. ही स्लाइड्स वगैरे आहेत. ती एक स्लाईड कधी म्हणजे या प्रत्येक या स्लाईडचा टायमिंग आहे, त्याच्या टायमिंगला ती ऑन होते. आणि खूप खूप भारी वाटते बघा. आणि इथे आहे हा वेवपूल. हा बघा इकडे खाली आहे वेवपूल. आणि आता आपण खालच्या आलो, इथे स्लाईड आहे बघा, इथे एक स्लाईड आहे. ही बघा ही स्लाईड आहे, ही पण एक जास्त फास्टेस्ट स्लाईड आहे. ही ही एक स्लाईड आणि ही स्लाईड कडक आहे, एकदम फास्ट आहेत भाई. म्हणजे मी करताना तर जो डचकलो होतो भाई, मी मी दाखवीन व्हिडिओज वगैरे टाकीनच. इकडं पण ब्लॉग हे दिसतोय रिसॉर्ट. चला आपण खाली आता नेक्स्ट क्लिप खाली घेऊ. चलो लेट्स. सक्षम जा पुढे जरासा, जरासा पुढे जा, क्लिप क्लिप घेऊ दे. जा ना, जा ना, जा ना, जा ना.
नको रे, नको शपथ, नको नको माहिती आता नाही उलटी करीन मी, उलटी करीन, नका शपथ शपथ नको थांब.
नाही उलटी करेन, उलटी करेन. ही कुठली धमकी आहे?
अरे पण उलटी आहे मला
शी, चल मग ये वर.
असं चुतिया म्हणजे.
त्यामुळे
ए जमुरा उडी मार यार, मार
शी, तो पोरगा घाबरला नक्की, याला झालं काय?
मार. आमचा जमुरा चालला आता. आज ना ए जमुरा उडी मार दुसरी, पटकन पटकन दुसरा जमुरा पण दाखव मार.
आई चॅक मार उडी.
आज जमुरा
काय आमच्या एन्जॉयमेंटला अजून भर असं आपल्या बाप्पाने दिली आहे भाई. पाऊस येतोय, रिसॉर्टला आलो आणि मजा येते. थांबा तुम्हाला सगळे भाई, पाऊस यायला लागलाय, मज्जा येते.
काही चुकलं नको.
का काही चुप काय ना उरावर आली ना माहिती, बघितलं मी.
अरे ही दोघं
अच्छा हा
पावसाला.
मस्त ना. चला आता चला, मी फोन ठेवून येतो.
चल चल.
आहे ते वीस रुपयाला का चाळीस रुपयाला वाटते स्पंज बॉल, चाळीसला काहीतरी. हा ऍक्च्युली ना तिकडनं सक्षम येतोय, पण हा पाऊस परत आला. भाई फोन हातात घेतल्यावर कसा पाऊस येतो इकडे. आला आला आला. अरे ये हा. <laughs> आता आदित्य येतोय. आला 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 आला. आता रुद्र, आता रुद्र येतोय. हा चला आला आला.
हातात आलं.
ए भाई हा तर उलटा.
आमच्या आमच्या तिघांच्या पण आलं ना.
हा दिघाचे पण. भाई कशी वाटते स्लाइड? कुठली बेस्ट आहे स्लाइड यातली, कुठली आवडली?
राईट राईट.
चला मग आता ट्राय करा लगेच.
ए रुडी,
चला रेडी
हा ही नाही गेली तर मजाच नाही. आम्ही चाललोय बघ. आई पुढं
भाई. ही स्लाइड चढतात भाई, माझी तर एकदम फाटून चार आहे. ठीक आहे जाऊ दे त्यांना, ते लोक येते तेव्हा नेक्स्ट ट्रिप घेऊ. हे माझा अवतार एवढा घाण भाई, मजा येते भरपूर. हे बघा पूर्ण गर्दी. आता ही लोक येतील याच राईड मधून, याची तेव्हा मजा येणार आहे. स्टार्ट. आता ना ऍक्च्युली स्लाइड आणि पाऊस त्यात आपल्याला साथ देतो, अजून भरपूर पाऊस पडतो इथे, मजा येणार. ते आता आलाय तिकडे आदित्य आणि रुद्र येतील आता एकत्र. थांबा तिकडेच आहेत दोघं पण, दिसतात लगेच फोटो पण घेऊ. अरे आल्या दोघं पण येतात भाई तिकडे, एकदम एकदम जोश मध्ये येतात भाई. एवढा जोश काय की आईच्या गावात काय करतात. आणि हा जाईल तेव्हा ऍक्च्युली इकडनं दुसरे स्लाइड गेले स्लाइड टाकले टाकले, आले आले येत आहेत. एक तिच्या आईचा घोळ भाई. सोमा मजा आहे.
या
जाम
कोणाला मिस करताय?
नाही.
कोण नालायकांना. तो बघा तो गेला आता वॉशरूमला. आणि नंतर थोड्याने ते अजून काय अजून परत अजून एकदा म्हणजे की ते आपण उभ्या ब्लॉग मध्ये घेऊ जो इन्स्टावर टाकणार आहे.
हे करणार आहे त्याच्या बरोबर. ते सोड, तू पण करायचं.
हॅट पागल मी नाही, चल इथे चोमू झालोय मी, स्वतःचाच व्हिडिओ बघतोय. जेवणने पोट भरलं, जेवण पण भारी होतं ना, व्हेज पासून नॉन व्हेज भाई सगळं एक नंबर.
हो, मी जास्त खाल्लंच नाही पण.
ह्याने हा ह्याने नाश्त्यानेच पोट भरलं ऍक्च्युली, इडल्या इडल्या खाऊन पोट भरला लोकांना.
भेंडी पाच वडे, एक इडली, दोन इडली,
पाच वडे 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 आला याला वडे
पाव रे पाव खाल्ले,
पाच पाव, हा.
एवढं वडे
पाच पाव, दोन इडली.
फुल मजा.
असं एक सेल्फी.
Full on.
आणि थोड्या वेळाने आम्ही या ब्ल्यू वाल्या स्लाइडने पण येऊ. दिसेल.
ब्लूने आलात तुम्ही, येल्लोने नाही आलात. आता
हा, मग आता
आता येल्लो नाही.
येल्लोने.
आता तुम्ही ट्यूब पण बघाल.
ए हा गाईस, ट्यूब वाली पण बाकी आहे, खूप मोठे मोठे मेन मेन बाकी आहेत आपले. अरे तिथं भारीच आहे, तुम्हाला जास्त तिकडे लाईन असते.
अजून वेव पूल पण बाकी आहे.
मेन मेन नाही, एकच मेन आहे.
नाही ती आहे अजून, त्या पण छोट्या छोट्या बाकी आहेत, त्या पण नाही कुठे गेल्या.
तिथे डबल
येल्लो आणि दोन तीन मेन बाकी आहेत. ते झाले की आपण लवकरच भेटू नेक्स्ट क्लिप. आता ही स्लाईड ट्राय करतात ही लोक, जी आहे ना ट्यूबमधून याच्यात याच्यात. आता इकडनं इकडे सक्षम उभा आहे, ते बघा वर सगळे उभे आहेत, सक्षम आहे तिथे उभा. अरे ये ॲक्च्युली वर निघताना बघितलेलं, मध्येच काय ट्रॅफिक बिफिक लागला असेल तर काय सांगू शकत नाही. आला आला वाट आला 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 फायनली. ए जाम आले आले वाटतं, आले नक्की ही लोकच
तू येणार होतो म्हणणं मिलिंद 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 बोलत.
आले. पडा यांना पण पडलं पाहिजे. चालेल, पड पडा पडा. नाही फेकलं. ए रुद्र गेला. ॲक्च्युली सक्षम घाबरतोय. काय हळू हळू येते
हे बघ, हा माळू देतो.
हळू येते रे.
हे बघ.
भाई, ते माझी उदास आहे ते बघूनच भाई. ए काय सक्षम नको जाऊ हा. ही हळू आहे गाईस, ही हळू आहे, ही हळू आहे. पोटात गोळा आला वरून बरं. हा काय
ब्ल्यू वर नाही. अरे ब्ल्यू वर नाही का?
मम्मी ए चल ग्रीन, मग आपण येल्लो वर नाही होत, चल.
एवढे भाई आपल्याकडे एवढे ऑप्शन आहेत ना इकडे याचे.
चल.
तुम्ही जा इकडे ब्लू क्लिप घेतो तुमची.
हो का?
वेळा तिकडे गेला तीन वेळा, काही आला नाही पण. हा अरे मागाच्या क्लिपमध्ये आला असा, बघूया आता येतोय.
अरे बाई, हळूहळू ट्राय करते. टिअर नाही इथे
भाई मी एक पण नाही स्लाईड घेतली रिस्क वाली भाई, माझ्याकडनं होणार ते नाही भाई, बेकार.
सगळ्या झाल्या.
आणि सगळ्या केलं टार आमचे एकदम बेकार. माझी तर मला भीत एकदम फाटून चार आहे.
सक्षमने फक्त एकच केले बघ.
लक्षाने रिस्क रिस्की वाली एकच केली.
आम्ही आम्ही दोघे बाकी सगळ्या करून झाल्या, मी आणि रुद्र.
आता वर जाऊन बघू. आता आपण रेड वाली करायची, रेड आणि व्हाईट. Let's go. Risk घेतोय, फोन वॉटरप्रूफ नाही आहे पण चला. ए गेलो गेलो गेलो. फायनली फोन भिजला नाही.
गाईज फायनली खूप मजा मस्ती आहे. बघा हे अजून हातातच राहिले. थांबा थांबा थांबा, आधी हे काढून घेतो, राहू दे, नंतर बघू. खूप मजा मस्ती करून आम्ही निघालोय. फायनली खूप एन्जॉय केलं. एक नंबर रिसॉर्ट होता. अं, एक नंबर म्हणजे मी तर रेट असं बोलूच शकत नाही, इतकं भारी रिसॉर्ट आणि खूप मजा आली यार. मी तर बोलतो तुम्ही सगळ्यांनी एकदा व्हिजिट करा. बस तात्पुरत्यासाठी बाय, भेटू नेक्स्ट क्लिप. आता कुठे जात आहोत फिरायला माहिती नाही. Let's go. आम्ही अजून घरी नाही गेलो, आता आम्ही चा- आलोय गोळा खायला. गोळा दाखवतो कुठला खातो आम्ही. शी सगळ्यांचे तोंड बघा. ए भाई इथे बघ जरा, ए इथे बघ. शी सगळ्यांची तोंड एकदम, पण माझा चेहरा फ्रेश वाटतोय. आपण गोळा बघूया आता, गोळा खातोय थांबा.
छोटी नुन्नी.
शी माझं आणि आता चुकणार आहेस ती. खात.